अध्यक्ष महोदय, फुटपाथवरच्या एन्क्रोचमेंट संदर्भात एक अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आहे. आपण त्यामध्ये सावंत साहेब सांगितलं की जर सरकारच एन्क्रोचमेंट करत असेल आणि याची जर गरज नसेल तर आम्ही याला स्थगिती देऊ. हा झाला महापालिकेचा विषय. अध्यक्ष महोदय, गेल्या काही काळामध्ये म्हाडाच्या मार्फत जो आमदार निधी, खासदार निधी किंवा डी पी डी सीचा फंड आहे याला बी एम सीकडनं एन ओ सी घेतली जाते शेडची, पण बांधकाम होतं फुटपाथवर परमनंट. आणि अशाच या परमनंट बांधकामांमुळे जी पेडेस्ट्रियन फर्स्टची पॉलिसी आहे की नागरिक हे चालू नाही शकत, म्हाडाच्या मार्फत हे बांधकाम झालेलं आहे, एन ओ सी टेम्पररी शेडची आहे. तर वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांच्या मार्फत बी एम सीच्या फुटपाथवर हे जे काही बांधकाम झालेलं आहे हे शंभर टक्के इलिगल आहे, याला एन ओ सीच नाही आहे. ही आपण तोडून घेणार का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, पेडेस्ट्रियन फर्स्टमध्ये सगळे फुटपाथ हे हँडिकॅप फ्रेंडली असावे असावे व्हीलचेअर फ्रेंडली असावे, ॲक्सेसिबिलिटी असावी. हे जरी पॉलिसीमध्ये तरी हे कुठे होत नाही, त्याकरता आपण निर्देश देणार का? हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न मी गेल्या अधिवेशनात विचारलेला तेव्हा देखील आपणच उत्तर दिलेलं, आपण म्हणालात की आपण चौकशी करू. माझ्या मतदारसंघामध्ये होर्डिंग उभे राहिले आहेत फुटपाथवर आणि ते गेल्या सहा महिन्यामध्ये उभे राहिलेले आहेत. ते होर्डिंग असे मधोमध त्याचे कॉलम उभे आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला हायवेवर उतरावं लागतं, दोन पावलं चालावी लागतात आणि हायवेवरनं परत तुम्हाला फुटपाथवर चढावं लागतं, ज्याच्यामध्ये प्रचंड मोठी ॲक्सिडेंटची धोका आहे. तर त्यामुळे फुट पेडेस्ट्रियन फर्स्ट या पॉलिसीनुसार कुठलीही एन्क्रोचमेंट ही फुटपाथवर अलाउड नाही, त्यामुळे ही सगळी होर्डिंग सुद्धा आपण काढणार का? असे माझे तीन प्रश्न.